पप्प्या, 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 फोटो घे, फोटो घे आणि कॅप्शन मध्ये फोटो घे, पक्का बेकार.
ही तू पेशील आहे.
होलीला या, तुम्हाला मागतो बघ.
ए, मोबाईल नको हिर्या. ए, धर रे, धर रे. ए, पकड रे, पकड. हे बघू शकता, बघू शकता पंपू पाटील.
तर नमस्कार मंडळी, Prem Patil चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे धुलीवंदन, तर आपण जाऊया तर होली खेळायला. पुढे काय होते बघूया.
दादाचे पैसे.
कौरा.
10.
बस आवरच. तुला करू पसंत?
10.
आ गाडर का जाऊलच नाही ना मजा पुरं.
दे पैसे दे.
मग मी येता ना मग पैसे जेवायला तुम्ही बोलल्या टेन्शन घेता कराल तुम्ही. टेन्शन घेलो का मी ब्लॉगमध्ये यायच्या इबा. ए, बोला जाऊ तुला बोल.
दोन फला बदल.
विजापूरचा काही बोल फला तुझा इधर इबी डेंजर मंडळी ना. ए, याला जा पका मार. ही तू पेशील आहे.
होलीला या, तुम्हाला मागतो बघ.
आ डेंजर होली होणार वाटते आपली गावची. बघा पुढे कधी होते. हॅपी होली तर.
ए, मोबाईल नको हिर्या. ए, धर रे, धर रे. ए, पकड रे, पकड. ए, नको हिर्या मोबाईल. ए, धर रे. आता आता. ए.
अरे गटर नाही का?
थांब थांब थांब.
अरे हे काय चाललं? अरे अरे अरे, डेंजर काम केलं रे. हॅपी होली. लागेच नाही कलर. दाखव दाखव.
ए, थांब, मी अरे
मोबाईल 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 sir mobile sir.
थांब मी. ए गाईस, तुम्ही बघू शकता भरोडी गावची धुळीवंदन जानापुर उत्कर्ष म्हात्रे या होळीचा म्हात्रे की तुम्ही बघू शकता, याला गटारी टाकण्यासाठी चालवलेलं आहे मीत भोईर यांनी. हे बघू शकता, हे बघू शकता. हे बघू शकता तुम्ही.
हे बघू शकता, गटारून निघलेला आहे.
चप्पल काय?
बाबा उसरला अजून एक सर.
प्रणय गायकवाड.
एक दोन.
काय कर तो पाया
ए खोल जाम रे.
हा बघा अजून एक. पैसे देंगे नाही तो निघल ना, शिकार निघल तो स्क्रीनवर तो मार. उत्कर्ष म्हात्रे याला देखील तुम्ही गटारात टाकलेला होता. गाईज बघू शकता, आता आलेला आहे एक. हा बघू शकता, हर्षद पल, हर्षद पल, तो हर्षद पल. हा बघू शकता केवढा कोशिश करतो न जाण्याचा आणि याला फायनली टाकलेला आहे गटारी. फायनली टाकलेला आहे गटारी त्याला. गाईज बघू शकता तुम्ही, आणि अजून एक शिकार भेटलेला आहे गटार टाकण्यासाठी. हा बघू शकता तुम्ही. अरे हो थांब ना. हा बघा, हा बघा, हा बघा, गटारात टाकलेला आहे कुमार भाईला. कुमार भाईला गटारात टाकलेला आहे.
कुमार भाई गटारात टाकलेला पाहू शकता आपण, किती रागात बघतोय.
हा बघू शकता कुमार भाई.
चला गाईस, त्याला उठवत नाही आता.
थांब ना. अजून एक भेटलेला आहे आपल्याकडे,
जा याला जा.
कनिष मनीष पाटील याचं नाव आहे.
तो त्या एक भेटला चला. तो त्यांच्या एक.
ए, जा, जा, आणि इकडे आण, आण.
ए, पहिला याला टाका, पहिला याला टाका.
हर्षू धर ना तंगरी.
ए, फुगीर ती. पप्पू पाटील नाव याचा, पप्पू पाटील. अरे, बघू शकता पंपू पाटील. हॅलो गाईज, ओम भगत भेटलेला आहे आता फायनली. मी मला माफ कर, मला माफ.
गली गली में शोर है.
पला पल पल मागे, मग मागे तर मी सगळे मागे. स्वतःहून घरातून निघलेला आहे काही बघू शकता, स्वतःहून घरातून निघलेला आहे. केवढी होळी खेळण्याची मजा आहे याला, तुम्ही बघू शकता. हे आरशी बाजू. विपुल पाटील नाव याचा. पहिले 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 पहिले.
आम्हाला बी, आम्ही बी सिंगलेला नको.
तुझी चैन बी
पर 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 पहिले पहिले पहिले. चायनीवाला निघेल, चायनीवाला ना देणार नाही, डायरेक्ट गाई टाकलेला आहे याला. फायनली बघू शकता, आयुष भोईर पण भेटलेला आहे.
ए, आहे, आहे, नाही. काजे काजे एकटा झुली आहे. ए, आज 11 पुरण. तुम्ही बघू शकता काही.
आज भरोडी गावातली यंगस्टर खूपच मस्ती करत आहेत आणि त्यांचा मग जल्लोष बघून आमचं पण थोडं मन भरून आलेलं आहे. आणि हे बघा, हॅपी होली, हॅपी होली.
करले करले. आता दमलेले आहेत. पंक्चर बाय पंक्चर Prem Patil यांच्याकडून थंडा आलेला आहे.
माझ्याकडून थंडा पोरांना.
बघू शकता हा पितोय. आता बघू शकता आपण पब्लिक एकत्र झालेले आहे. तुम्ही बघू शकता आमच्या गावातला ब्लॉगर आहे हा. ना यालाच गटारवरून टाकलेला आहे. ए पला पला पोरांनो, त्याला प्रॉपरली घ्यावा जरा.
भाषा नाही.
शरीरात काय जरा काम.
काय जीवा भरोडीची होली अशी असते.
सो गाईज, तुम्ही बघू शकता, एवढे सगळे A to Z गटाराचा लाभ घेतलेला आहे या सगळ्या. हात वरती करा, चला, हात वरती करा. पप्प्या, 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 फोटो घे, फोटो घे आणि कॅप्शन मध्ये फोटो घे, पक्का बेकार.
लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.